माझी निशाणी चप्पल असल्याने मी येत्या 20 तारखेला म्हणजेच मतदानाच्या दिवशी निवडणूक अधिकारी, कर्मचारी आणि मतदार यांना आवाहन करतो की त्यांनी त्यांच्या चपला 200 मीटरच्या बाहेर काढाव्यात, अन्यथा त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी. ही अजब मागणी विधानसभेच्या एका अपक्ष उमेदवाराने केली आहे. मतदारांना त्रास होऊ नये यासाठी 200 मीटर अंतराच्या आत गालिचे अंथरावे अशी मागणी या उमेदवाराने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केलेली आहे. आता या अपक्ष उमेदवारांना आपापली निशाणी निवडण्याचा अधिकार असतो. मग ते ते अपक्ष उमेदवार आपल्याला हवी ती निशाणी निवडतात आणि त्याप्रमाणे मतदारांना आवाहनही करतात. आता निवडणूक आयोग निशाणी देत असल्यामुळे या अपक्ष उमेदवारांनी केलेली मागणी निवडणूक आयोगासाठी चिंतेची बाब ठरली. हा सगळा प्रकार काय आहे यावरती आज आपण बोलणार आहोत. तो उमेदवार कोण, कुठला, त्यांना अशी अजब मागणी का केली, या साऱ्यावरती आपण बोलणार आहोत. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि तुम्हाला या पठ्ठ्याची मागणी कशी वाटते ते सुद्धा कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. अपक्षांचं राज्यात पेव आलंय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. येणाऱ्या विधानसभेत अपक्षांचं हे पेव पाहता अपक्ष निर्णायक सुद्धा ठरू शकतील असंही दबक्या आवाजात बोललं जात आहे. अपक्ष उमेदवार आणि त्यांच्या मागण्या निवडणूक आयोगासाठी मात्र डोकेदुखी ठरणार आहेत हे नक्की आहे. आता या अपक्ष उमेदवारांनी केलेली ही मागणी पहा, त्याआधी हे पत्र बघा. या पत्रामध्ये आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ नये आणि भंग झाल्यास त्यावर कडक कारवाई करण्यात यावी असा उल्लेख सुरुवातीलाच करण्यात आलाय. उस्मानाबादच्या परांडा मतदारसंघातल्या या अपक्ष gurudas kamble यांनी केलेली ही मागणी पहा. यात त्यांनी स्पष्टपणे लिहिलंय की माझी निशाणी चप्पल आहे आणि त्यामुळे माझ्या निशाणीचा प्रचार आणि प्रसार होईल अशी कुठलीही कृती निवडणूक कर्मचारी, अधिकारी आणि मतदार राजांना करू नये. मग त्यासाठी काय करावं तर 20 नोव्हेंबरच्या दिवशी म्हणजेच मतदानाच्या दिवशी कुणीही मतदान बूथच्या 200 मीटरच्या अंतरात चप्पल घालून येऊ नये. तसं केल्यास आदर्श आचारसंहितेचा तो भंग असेल आणि आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी त्या व्यक्तीवरती कारवाई करण्यात यावी अशीही मागणी gurudas kambleंनी केली आहे. म्हणजेच साध्या भाषेत सांगायचं झालं तर चप्पल ही कांबळेंची निशाणी आहे आणि मतदानाच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीनं मतदान केंद्राच्या 200 मीटर अंतरात चप्पल घालून येऊ नये अशी मागणी या पठ्ठ्यानं केली आहे. ऐका काय सांगतायत gurudas kamble.
माझं चिन्ह चपला असल्याने येत्या 20 तारखेला मतदानच्या दिवशी बूथपासून 200 मीटर अंतरावरती कुठल्याही पक्षाचं चिन्ह घेऊन जाणं हे आचारसंहितेचा भंग होऊ शकतं. त्या ठिकाणी येणारे माझे मायबाप मतदार बंधू, कर्मचारी, अधिकारी, उमेदवार ह्या सर्वांचाही त्या ठिकाणी येणं जाणं होणारच आहे. त्यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टीचा कुठेही उल्लंघन झालं नाही पाहिजे. त्याकरिता 200 मीटरचा अंतर हे चालत जावं लागणार असून त्या 200 मीटरच्या अंतरामध्ये त्यांनी गालीचा किंवा कार्पेट टाकून जेणेकरून की कोणालाही तेथील मतदार बंधू सर्वांना कुठलाही त्रास त्यांच्या पायाला दुखापत नाही झाली पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे.
आता यावरती काय बोलणार असा प्रश्न तुम्हालाही पडलाय, तसाच तो निवडणूक आयोगालाही पडलाय. निशाणी आयोगानं दिलेली आहे, लॉजिकली कांबळेंची मागणी योग्य आहे. बरं, उमेदवार सुद्धा काही साधा सुद्धा नाही आहे बरं का, तालमीतला म्हणजे खऱ्या आखाड्यातला आहे जो राजकीय आखाड्यात सुद्धा डाव टाकतोय. आता चप्पल ही अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे असं वरवरचं उत्तर त्यांना आयोगानं दिलंय खरं, पण कांबळे यांनी त्यावरती पुढचा डाव टाकला आणि त्यांच्या या सांगण्यावरती RTI दाखल करत आयोगाच्या तोंडाला फेस आणलाय. आता यावरती आयोग कोणता तोडगा काढतं ज्यांना कांबळेंचं समाधान होईल लवकरच समजेल. पण आज प्रचार थांबतोय आणि 2 दिवसांनी म्हणजे 20 नोव्हेंबरला मतदान आहे. मग अशात मतदानाच्या दिवशी खरोखरच मतदार, अधिकारी, कर्मचारी चपला काढून 200 मीटरच्या बाहेरच्या चपला काढून मतदान करणार का? मतदार राजाच्या पायाला चटके बसू नये म्हणून अधिकारी गालीचे अंथरणार का? हे 20 तारखेला कळेलच. पण तुम्हाला गुरुदास कांबळेंची मागणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आयोगानं अशी विचित्र स्थिती होऊ नये म्हणून चिन्ह वाटप करताना काळजी घ्यावी असं तुम्हाला वाटतं का, तेही नक्की सांगा. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.